राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
मावळची शान शान माधवीताई जोशी लोकसभा उमेदवार मावळमधील वंचित बहुजन आघाडीकडून उभा राहिलेले आहेत. तर त्यांचं आज आपल्या तक्षशिला बुद्ध विहारामध्ये आगमन झालेलं आहे. तर त्यांचं स्वागत मी भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आणि पंचायत समितीचे अध्यक्ष नथुराम साखरे साहेब या दोघांना मी ताईंचं स्वागत करायला सांगते.
खरंच जसं मी आज वंचितमध्ये आलेली आहे, जो माझ्यावरती बाळासाहेबांनी विश्वास ठेवलेला आहे आणि मी जशी जशी आपल्यामध्ये मिक्स होत जाते, खरंच म्हणजे जसं माझा स्वभाव आहे असे स्वभाव सगळ्यांचे मला मिळालेले आहेत. त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद करते. आज जी लढाई आहे ती फक्त पक्षाची नाही, तर आपल्या पूर्ण मानवतेची आहे. ज्या थोर व्यक्तींनी जे ज्येष्ठ नेते होऊन गेले त्यांच्यासाठी आणि फक्त जे आपल्यासाठी बलिदान दिलेले आहेत किंवा ज्यांनी आपल्यासाठी त्यांचं रक्त वाहिलेलं आहे त्यांच्यासाठी हे मतदान आहे. संविधान हा एक असा विषय आहे की पहिला जो काळ होता तो महिलांचा फक्त घरातला होता, पण त्या संविधानामुळे आपण हे आज चार चौघात बोलू शकतो. आता जर बघितलं तर आपण रस्त्यावरतीच आहोत आणि रस्त्यावरती आपण बोलतोय. तर हा जो अधिकार आपल्याला ज्या थोर नेत्यांमुळे मिळालेला आहे त्यांचं हे मतदान आहे. आणि आपल्याला फक्त एकच विचार करायचा आहे की आपल्याला संविधान वाचवायचं आहे आणि संविधानासाठी आपल्याला आपल्या पक्षाला मत द्यायचं आहे. जर संविधान वाचलं तर आपले बाळासाहेब आहेत ते शिखरावरती जाणार आहेत. शिखरावरती जर बाळासाहेब गेले तर आपण सुद्धा त्यांच्या पाठी असणारच आहोत आणि त्यांच्याबरोबर आपण जाणार आहोत. तर फक्त एकच शपथ घेऊया, चुकीच्या ठिकाणी बटन न दाबता बरोबर ठिकाणी बटन दाबूयात. म्हणजे इवन तुम्ही असाल किंवा मी असेल, जे योग्य वाटतंय. आणि खरंच आत्तापर्यंत आपण बघत गेलेलो आहोत की आपला विकास किती झालेला आहे, महिलांचा असेल, युवा पिढीचा असेल किंवा आपल्या चिमुकल्यांचा असेल, नक्कीच विकास काहीच नाही आहे आपला. जसं बघितलं तर आपला उरण आणि कर्जत ह्या दोन भागांमध्ये आपल्या आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या आणि आदिवासी भाग हा खूप प्रमाणात असतो, पण तिकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. जसं आत्ता पावसाळ्यामध्ये इर्शाळवाडीचा जो विषय झालेला आहे, हा डोळ्यांनी बघितलेला आहे की काय आहे ती समस्या आणि ज्यांना खरंच कोणाला किंमत नसते त्या लोकांचं काय हाल होतं. तर त्या हाल आणि ती जी परिस्थिती सगळी बघितलेली आहे, त्याच्यासाठी हा एक निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत सामान्य घरातला एखादा नेता उभा राहत नाही, नेता होत नाही, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना एकच विनंती आहे की माधवी जोशींना मत देऊ नका, आपल्या बाळासाहेबांना मत द्या की जेणेकरून आपण वरती जाणार आहोत आणि जेव्हा बाळासाहेबांना मत तेव्हा स्वतःला मत असणार आहे. हा एकच विचार करा आणि मतदानाला 13 तारखेला सगळ्यांनी भरघोस उत्स्फूर्ताने आणि उत्साहाने सगळ्यांनी जाऊया, मतदान करूया, योग्य बटन दाबूया आणि जी सामान्यांची चलन दळणवळणाची जी आपली रिक्षा आहे त्याच्यावरती बोट देऊयात आणि विजयी होऊयात. धन्यवाद आणि सर्वांना.
पंचायत समितीचे अध्यक्ष नथुराम साखरे साहेब, परत माजी अध्यक्ष सुभाष धोत्रे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा छाया सिरसाट, भारतीय बौद्ध महासभेच्या महिला आघाडी वत्सलाताई सोनावणे, वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्षा कविताताई वाघमारे म्हणजे मिस, पनवेल महानगर क्षेत्राचे कोषाध्यक्ष विजयजी गोबाळे, कामोठा महिला शहर अध्यक्ष एकता जाधव, कामोठा शहर अध्यक्ष असरुडलेकर साहेब आणि कामोठा शहर महासचिव नासिरबाई, भारतीय बौद्ध महासभा खंदा कॉलनी सचिव अंकुश वाघमारे, नवीन पनवेल शहर अध्यक्ष शिवाजी साळवे, नवीन पनवेल शहर अध्यक्ष महासचिव आणि डॉक्टर सकपाळ या सर्वांना मी सविनय जय भीम करते. आज मावळमधून उमेदवारीला उभा राहिलेल्या आपल्या माधवीताई जोशी आपल्या इथे आलेले आहेत, तर त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण आज सगळेजण इथे जमलेलो आहोत. तर ताईंना प्रचंड मताने आणि बहुमताने आपण विजय मिळवून द्यायचा आहे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, पंचायत समितीचा, माधवीताई जोशी आगे बढ़ो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे इथे जमा झालेले बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच बौद्धजन पंचायतचे पदाधिकारी, आमच्या इथे आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे कॅन्डिडेट माधवीताई जोशी या खासदारकीला उभे राहिलेले आहेत आणि त्या आपल्या विहाराला भेट देण्यासाठी आलेल्या आहेत. तर त्यांचा मनापूर्वक आभार. सर्वांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरात मी त्यांचं स्वागत करावं असं मी तुम्हाला विनंती करतो.
बंधुजनो, आपल्याला माहिती आहे, आपल्या संपूर्ण मागासवर्गीयांचे जे अधिकार आहेत ते अधिकार अतिशय छिनून गेलेले आहेत आणि म्हणून बाळासाहेबांनी असे कॅन्डिडेट दिले आहेत की ते शिकलेले असावे, सवरलेले असावे आणि ते त्यांना बोलता आलं पाहिजे. लोकसभेमध्ये नुसतं तिथे लोकसभेत जाऊन खासदार म्हणून उभं राहणं हे काय बरोबर नसतं. तिथे प्रत्येकाने आपापले विचार मांडता आले पाहिजेत. जसं आपल्या लोकसभेमध्ये राणा आहेत किंवा अनेक अनेक लेडीज आहेत, आपापला आवाज उठवत असतात. असे आवाज उठवण्यासाठी जोशीताईंना साहेबांनी पुढे लोकसभेमध्ये पाठवायचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी खांदे कॉलनीच्या लोकांनी त्यांना बहुमताने निवडून
प्रचार आपल्या या ताईचा केला पाहिजे आणि आपलं जे मत आहे, बहुमूल्य मत जे वंचित बहुजन आघाडीच गेलं पाहिजे. हा आपला आपली एक मताची आपली एक हे निर्माण करायची आहे, ताकद निर्माण करायची आहे, शक्ती निर्माण करायची आहे. हे आपण या लोकसभेच्या निवडणुकीद्वारे आपण या महाराष्ट्राला चिन्ह आहे. या ठिकाणी आपलं ऑटो
माधवीताईंचा प्रचार म्हणजे काय? आता बघा, महिलांच्यावर डिपेंड राहतो 90% प्रचार. जितका महिला जागृत तितका प्रचार मोठा. आणि तसं प्रचाराला लागा, घरोघरी जावा. प्रत्येक महिलांचं मंडळ असतात, तुमच्या ज्या संघटना छोटे छोटे असतात, त्यांना भेटा. ते भेटणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने भेटावं. आणि प्रत्येक सोसायटी मला ॲक्च्युली बूथ कमिटी तयार करा. तो त्यांना मी माझी विनंती आहे, बूथ कमिटी तयार करा. प्रत्येक बूथ कमिटीनं रिपोर्टिंग केलं पाहिजे की बाबा आम्ही आज एवढं प्रचार कंप्लीट केलेला आहे. तर प्रचार होणं गरजेचं आहे. आणि आपली निशाणी, निशाणी म्हणा तर सर्वांच्या माहितीची, गोरगरिबापासून ते श्रीमंतापर्यंत माहिती असणारी निशाणी ऑटो रिक्षा.
महामानवांना, त्यांच्या आचारांना, विचारांना आणि त्यांच्या प्रतिमांना विनम्र अभिवादन. आणि त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ताईंच्या प्रचार आणि प्रसारासाठी. बाळासाहेबांनी ज्या ताईंना आपल्याला निवडून द्यायचं आहे असं ठरवलेलं आहे, तर बाळासाहेबांचं निवड ही चुकीची नसणार आहे, ही आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जसं आता दादांनी सांगितलं की सर्व महिलांनी म्हणजे 90% महिलांनी प्रचार प्रसारासाठी बाहेर यायचं आहे, परंतु त्याचबरोबर मी माझ्या बंधूंना विनंती करीते की त्यांनी आपल्या घरातील प्रत्येक भगिनींना आपण प्रोत्साहन द्यायचं आहे, प्रेरणा द्यायचं आहे. त्या जेवढ्या वेळ घराबाहेर राहतील प्रचार प्रसारासाठी, तर त्यांना तुम्ही प्लीज त्यांना साथ द्या आणि ताईंना आपण मोठ्या प्रचंड मतांनी विजयी करून दाखवू आणि आपल्या वंचित बहुजन आघाडीला पुढे नेऊ आणि एक मोठा राष्ट्रीय पक्ष म्हणून आपण त्यांना घोषित करू. आणि आज या ठिकाणी ताई आल्यात म्हणून ताईंचे आपण या ठिकाणी आभार व्यक्त करूया. जय भीम, नमो बुद्धाय.
तळागाळातून सर्वांना आपण जोडून या ताईंना भरघोस मतांना 100% मताने निवडून आल्याच पाहिजे असा आपण महिलांनी प्रयत्न केला पाहिजे. आज त्या ताई महिला असून आपण सावित्रीबाई फुलेंच्या लेकी आहोत, माता रमाईच्या लेकी आहोत, बाबासाहेबांच्या लेकी आहोत आणि आपण मागे राहू नये म्हणून या ताई आज या हक्क आणि अधिकार आपल्याला जे मिळाले त्या हक्क अधिकारामुळे ताई उभ्या आहेत. मग आज त्या उभ्या आहेत, उद्या आपण पण आपल्यामध्ये पण कोण महिला उभी राहील. त्याच्यामुळे आपण या ताईंना सर्वांनी मी अगदी विश्वासाने त्यांना भरघोस मताने निवडून आणा आणि आपण सर्वांनी त्यांना ग्वाही देऊया की ताई, तुम्ही 100% निवडून याल. आम्ही आमचा पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा आहे.